आणि जिल्हा प्रशासनाने हा निर्णय घेतला की व्ही आय पी दर्शन जे आहे ते कमी करावं, ते बंद करावं. अगदी नेमक्या लोकांना त्या ठिकाणी जी काही आहे ती व्यवस्था म्हणून आपण त्या ठिकाणी अलाव केलं. आणि याचा परिणाम असा झाला की आमचे जे सामान्य भक्त आहेत, जे वारकरी आहेत, यांचा दर्शनाचा कालावधी हा पाच तासाने कमी झाला. मला असं वाटतं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण या ठिकाणी काही कळस दर्शन घेतात, काही मुखदर्शन घेतात, ज्याला जसं दर्शन मिळेल तसं दर्शन घेतात आणि काही जर मिळालं नाही म्हणजे पायरीच्या दर्शनानेही समाधानी होणारे आमचे वारकरी आहेत आणि काही मिळालं नाही तर एकमेकातला विठ्ठल पाहू नये या ठिकाणी विठू माऊलीचं दर्शन झालं असे समजणारे आमचे वारकरी आहेत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी वाखरी इथे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या